ओडिशा व उत्तराखंड राज्यातील महिला प्रतिनिधींनी आज कृषी विपणनातील उत- सर्वोत्तम पद्धतींचा अभ्यास करण्यासाठी लासलगाव बाजार समितीला भेट दिली. या अभ्यास भेटीचा मुख्य उद्देश कृषी विपणन क्षेत्रात महिलांचा सहभाग व त्यांचं योगदान जाणून घेणं होता. यावेळी लासलगाव बाजार समितीच्या माजी सभापती तथा विद्यमान सदस्या सुवर्णा जगताप यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं, येथे महिलांचा केवळ सहभाग नाही तर सक्रिय सहभाग आहे. त्यांच्या मतांना निर्णय प्रक्रियेत महत्त्व दिलं जातं आणि मतदानात त्यांची मते मोजली जातात. तसेच आपल्या सभापती पदाच्या कार्यकाळात त्यांनी कशा प्रकारे महत्त्वाचे निर्णय घेतले आणि ते सर्वांच्या सहकार्यानं अंमलात आणले याची माहितीही त्यांनी प्रतिनिधींना दिली. जगताप यांनी पुढे बाजार समितीचं दैनंदिन कामकाज, शेतकरी व व्यापाऱ्यांमधील व्यवहार प्रक्रिया, डिजिटल पेमेंट प्रणाली, महिलांच्या सहभागामुळे बाजार समितीचा कार्यक्षमता कशी वाढली याबाबत सविस्तर माहिती दिली. या दौऱ्यात प्रतिनिधींनी लासलगाव बाजार समितीचं कामकाज पाहिल्यानंतर खान खानगाव नजीक येथील भाजीपाला लिलावालाही भेट देऊन प्रत्यक्ष बाजार प्रक्रियेचा अनुभव घेतलाय.